नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. साहसी मोटारसायकल वीराने चार महिन्यात केले स्कूटीवर भारत भ्रमण. पाहुयात सविस्तर वृत्तांत. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील पिंपळदरीचे रहिवासी श्री वैभव शिवाजीराव सूर्यवंशी सर यांनी बी ई इलेक्ट्रॉनिक इंजिनियर झालेले असून यांना प्रथमपासूनच भारत भ्रमण करण्याची अतीव अशी इच्छा होती व ती श्री वैभव शिवाजीराव सूर्यवंशी सरांनी स्कूटीवरून मे दोन हजार पंचवीस ते ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस या चार महिन्याच्या कालावधीत पूर्ण केली आहे. महाराष्ट्र, गुजरात, पंजाब, राजस्थान, मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड, दिल्ली, हरियाणा, हिमाचल प्रदेश, केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, तेलंगणा, गोवा आदी राज्यातून चार महिन्यात खडतर असा प्रवास स्कूटीवरून केलेला आहे. श्री वैभव शिवाजीराव सूर्यवंशी सरांचे मूळ गाव पिंपळदरी व गंगाखेड येथे परत आल्यानंतर जल्लोषात फटाक्याची आतषबाजी करत स्वागत करण्यात आले व त्यांच्या या स्कूटीवरून भारत भ्रमण प्रवासाचे परभणी जिल्ह्यात सर्वत्र कौतुक होत आहे, असे आमचे प्रतिनिधी हनुमंत मुंडे सर यांनी कळवले आहे. तसेच श्री हनुमंत मुंडे सर यांनी श्री वैभव शिवाजीराव सूर्यवंशी सर यांची प्रकट अशी मुलाखत घेतली आहे.
मुलगा दिल्लीचा होता, आता रामेश्वरम गेला, तो पण बारा ज्योतिर्लिंग चारधाम यात्रेवरच होता.
तर चला पाहूया सूर्यवंशी सरांची मुलाखत.
तर तोही माझ्यासोबत दोन चार दिवस फिरला. तर एक ओव्हरऑल असे माणसं भेटत गेले, बदलत गेले, नवीन नवीन माणसं येणं जाणं समजा या प्रवासात चालू गेलं.
बरं, एकंदरीत आता या भारत अ, भ्रमणाची सुरुवात केली अ, तर सुरुवात केल्याच्या नंतर कोणकोणत्या ठिकाणी म्हणजे थोडक्यात अ, माहिती सांगता येईल?
तर मी आपला सगळ्यात आधी महाराष्ट्र केला.
महाराष्ट्रामध्ये काय काय केलं?
महाराष्ट्रामध्ये मी ऑलमोस्ट जे तीन ज्योतिर्लिंग आहेत, भीमाशंकर, घृष्णेश्वर आणि त्र्यंबकेश्वर, तर हे तीन ज्योतिर्लिंग करून तर आपल्या गुजरातकडे गेलो होतो. गुजरातला सुरत वगैरे जा जाताना मी हजिरा फोर्टवरून थोडासा बोटिंगचा पण अनुभव घेतला. नंतर सोमनाथ, त्याच्यानंतर ना नागेश्वर, द्वारका, बेट द्वारका गुजरातमध्ये बरेच. नंतर एम पीमध्ये आलो. एम पीमधले पण इंदोर सिटी फिरलो खास म्हणजे, कारण की ओंकारेश्वर उज्जैनला मी आधी पण गेलो, पण जी सिटी होती मेन सिटी आपली इंदोर सिटी, ती तिच्या तिच्याबद्दल मला उत्सुकता होती फिरण्याची, तर ती फिरलो. कारण की नीट क्लीन सिटी मानले जाते तिला, खूप क्लीन सिटी आणि फूड पण तिथले खूप व्यवस्थित आहेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे फूड्स आहेत आणि फूड जंक्शन्स असल्यामुळे खूप तिथे लोक येतात त्यासाठी, त्या गोष्टीसाठी, तर तो अनुभव वेगळा होता. त्याच्यानंतर तसंच एम पीमधून यू पी, दिल्ली आणि उत्तराखंडला पोहोचलो मी. आणि खास म्हणजे उत्तराखंडला गेल्याच्या नंतर मी उत्तराखंडचे जे चार धाम मानले जातात, यमुनोत्री, गंगोत्री वगैरे केल्या, गप्पा मारल्या मनसोक्त. आणि त्याच वेळेस थोडंसं माझ्या डोसक्यामध्ये चाललेलं की जायचं आहे वगैरे त्या गोष्टी. आणि तेव्हा मग आजोबा आले होते नेमके की दोन दिवसात माझा जायचा झालेला की प्लॅन होता जवळपास. तर आता बरेच वर्ष झालं जॉब करतोय, काही नवीन गोष्टी घडणं किंवा नवीन गोष्टी अनुभवणं हे फार कठीण झालं होतं, कारण की रोजचा जॉब करणं आणि त्याच ठिकाणी एका स्टेबल राहणं थोडंसं एक कम्फर्ट झोन क्रिएट झाला होता.
बर
त्यामुळं त्यातनं बाहेर पडणं फार गरजेचं होतं.
बर बर
आणि आयुष्यात थोडंसं बाहेर पडल्यानंतर बाहेरचं जग कळल्यानंतर माणसाला काहीतरी नवीन आयडियाज येतात.
बरं, हे हे सगळं करत असताना या यात्रेला सुरुवात कुठून झाली?
सुरुवात ही आपल्या घरापासूनच झाली आहे.
बर.
आणि सगळ्यात प्रथम मी बारा ज्योतिर्लिंग चारधाम यात्रेला निघालो होतो, तर आपल्या घृष्णेश्वर मंदिरात जाऊन मी सर्वप्रथम बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग जे आहे त्याचं दर्शन घेतलं.
हे हा ज्योतिर्लिंगापासून.
तर हा पहिल्या ज्योतिर्लिंगापासून आपले दर्शन करून सुरुवात झाली छत्रपती संभाजीनगरच्या घृष्णेश्वर.
हा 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 मग पुढं पुढचा प्रवास?
पुढचा प्रवास नक्कीच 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 आपले जवान तिथे एवढं भारी कोऑपरेट करतात आणि समजा नारे इनिशिएट करणं भारताचे, आणखीन बऱ्याच ॲक्टिव्हिटीज होतात, वेगवेगळे गा गाणे वगैरे चालू असतात बॅकग्राऊंडमध्ये देशाच्या रिलेटेड.
होतात.
आणि खास म्हणजे जे तिथं जवान्स असतात त्यांचा परेड जो आहे तिथं राहण्याचा एक थोडासा एक आपण म्हणतो ना की एक वेगळाच एन्व्हायरमेंट क्रिएट केलेल्या लोकांनी, तिथल्या लोकांनी. सो त्याच्यामुळे तिथला अनुभव थोडासा वेगळा होतो. आणि जसं आपण जम्मूला येतो तर जम्मूला वैष्णोदेवी आहे, तर वैष्णोदेवीचंही मी पैदल यात्रा केली. आणि त्याच्यानंतर जम्मूमध्ये मी चार दिवस थांबलो होतो, कारण की जम्मू ही जी आहे ती तिथली सिटी ऑफ टेम्पल्स म्हणतात तिला. तिच्यामध्ये त्या जम्मू सिटीमध्ये खूप सारे टेम्पल्स आहेत, त्याच्यामुळे त्याला सिटी ऑफ the temples असं म्हणतात.
आपल्या अ, जम्मूमध्ये गेल्याच्या नंतर आपला जो आपण भारताचा जो प्रतिस्पर्धी देश भारतामधनंच अलग निर्माण झालेला, तर त्याला आपण पाकिस्तान म्हणतो.
हां,
तर
हा, या आता सगळे या. या, स्वागत आहे तुमचं वैभव सर.
धन्यवाद धन्यवाद.
हा, राहू दे, राहू दे, काय होत नाही. हा, काय नाही होत. म्हणजे देवाच्या पाया पडा एकदा.
<laughs>
अशाप्रमाणे बालाघाटच्या डोंगर रांगातील एका साहसी वीराने चार महिन्यात स्कूटीवरून भारत भ्रमण पूर्ण केलेले आहे. तरी आजच्या घडा ठळक घडामोडी संपल्या. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.